Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आठवडी बाजार ओटे असून चिखलात भरते, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. माहूर हे तालुक्याचे ठिकाण असून येथे रोज हजारो लोकांची ये जा असते. शेतकरी, शेतमजूर, व्यापारी यांच्यामुळे माहूरची बाजारपेठ नेहमी गजबजून असते. माहूर नगरपंचायतने आठवडी बाजारात छान ओटे बांधून खाली पेवर ब्लॉक बसून आठवडी बाजार बनवला. पण मागील आठवड्यापासून सुरू असलेला रिमझिम पाऊस, त्यामुळे बाजाराच्या आजूबाजूला झालेल्या चिखलात काल दिनांक सात सात दोन हजार पंचवीस सोमवारला बाजारातील ओटे रिकामे ठेवून व्यापारी आपापला भाजीपाला चक्क चिखलात व घाणीत घेऊन बसले होते. या असल्या भाजीपाल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. याकडे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी माननीय विके विवेक कांदे सर व माननीय नगर अध्यक्ष फिरोज भाऊ दोसानी यांनी लक्ष देऊन कोणत्याही व्यापाऱ्यांना खाली न बसता पावसाळ्यात ओट्यावर बसण्याची सक्ती करावी, असे बाजारात आलेल्या नागरिकांच्या तोंडून ऐकावयास मिळाले. अशी सक्ती न केल्यास चिखलातील भाजीपाला खाल्ल्याने आरोग्यास धोका येईल. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी शहर प्रतिनिधी गणेश वाडेकर.